नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. 2 ते 3 दिवसामध्ये रामनवमी येत आहे आणि रामनवमीच्या 8 दिवसाच्या फरकाने हनुमान जयंती येते. तर आपल्या या दोन्हीही देवाच्या जन्मोत्सवासाठी आज आपण सुंठवडा बनवत आहोत. तर सुंठवडा हा प्रसाद म्हणूनही बनवला जातो, यासोबतच आरोग्यासाठीही आपल्या हा खूप फायदेशीर आहे. तर सुंठवडा हा प्रामुख्याने सुंठीपासून बनवला जातो. तर सुंठ जी असते ती थंड असते, ती अद्रकपासूनच बनवली जाते. तर अद्रक जे असतं ते गरम असतं, पण ते वाळवून जेव्हा सुंठ बनते तेव्हा ही सुंठ जी असते ती थंड असते, म्हणजे ती आपल्या शरीराला थंडावा देते. यासाठी हा सुंठवडा आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे ही सुंठ जी आहे ती आपण वापर करू शकतो. तर सुंठीसोबत आणखीनही यामध्ये भरपूर असे पदार्थ वापरलेले आहेत. तर चला आपण पाहूयात यामध्ये काय काय घातलेलं आहे ते. तर इथं मी एक 4-5 4-5 काजू बदाम घेतलेत, यासोबतच खडीसाखर घेतलेली आहे. ही खडीसाखर थंड असते, जरूर वापरा. खारीक पावडर घेतलेली आहे थोडीशी, त्यासोबतच धने आहेत एक चमचा, एक चमचा बडीसोप आहे. इथे डिंक आहे, हा कच्चाच घेतलेला आहे मी, कुठलाही पदार्थ यापैकी आपल्याला भाजून घ्यायचा नाही. त्यासोबतच सुंठवडा बनवतो तर सुंठही असलीच पाहिजे. तर इथं मी अशा पद्धतीने सुंठ घेतलेली आहे, सोबतच किसलेलं खोबरं आहे आणि 4 वेलचीचे पीस आहेत. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर यापासूनच आपला सुंठवडा बनला जातो. हा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामधले भरपूर असे पदार्थ जे आहेत ते आपल्या शरीराला थंडावा देतात. तर ही सुंठ जी आहे ती आपल्याला अगोदर हलकीशी अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे, कारण हे आपण मिक्सरमध्ये वाटतोय, तर मिक्सर खराब होऊ नये यासाठी आपल्याला ही जी सुंठ आहे ती अशी हलकीशी फोडून घ्यायची आहे. खलबत्त्यामध्ये ही थोडीशी कुटली की लगेच ही एकदम अशी पावडर बनल्यासारखी तुटून जाते. तर ही सुरुवातीला अशी फोडून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये घालून घ्यायची आहे. तर सुंठ फोडल्याच्या नंतर आपल्याला इथे खडीसाखर जी आहे आपली, तोही आपला मोठा खडा आहे, तीही आपल्याला हलकीशी अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये ही आपली व्यवस्थित वाटली जाईल. तर इथं पाहू शकता मी जी आपली सुंठ होती ती मिक्सरमध्ये सर्वप्रथम बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने काड्या निघतात, त्या तुम्हाला आवडत नसतील तर बाजूला काढून ठेवा, नाही तर अशाच ठेवल्या तरीही चालतात. तर आता काय करायचं आहे, जे आपले बाकीचे पदार्थ जे आहेत, जे आपल्या गोष्टी आहेत त्या सर्व यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
आणि जी साखर आहे ती आपल्याला नंतर घालायची, आत्ताच घालायची नाही. तर जे बाकीचे राहिलेले पदार्थ होते ते मी सर्व इथे घालून हे पण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. खूप फाईन किंवा बारीक हे आपल्याला वाटायचं नाही, कारण ते खाताना आपल्या दाताखाली आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचे. यामध्ये आता जी आपली कुटलेली खडीसाखर होती तीही आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि आपला सुंठवडा मग इथे आपला अशा पद्धतीने तयार आहे. तर हा मी आज प्रसाद म्हणून बनवलाय, त्यामुळे यावरती मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तर हा सुंठवडा प्रसाद म्हणून ही खाल्ला जातो आणि तेवढाच आपल्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा वाटून घ्यायचा आहे. खूप फाईन किंवा बारीक वाटायचा नाहीये. आपण बाहेरून उन्हातून आलो तरीही आपण हे एक चमचा खाल्लं तरीही खूप फायदेशीर असतं. बाहेर गेल्यानंतर कोरडी हवा असते उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे आपला नाक आणि घसा कोरडा पडतो, तर तो ओला होण्यासाठी हे जे आहे ते खाल्लं जातं. तर